याच्यावर लिहून द्या ना मॅडम. लहान बाळाचे औषध नाही म्हणून आपल्या हॉस्पिटलमध्ये.
तुम्ही बाळाला आणा.
उपलब्ध नाही.
बाळाचे डॉक्टर पण नाहीत आपल्याकडे आणि एवढ्या लहान बाळाचे औषधं पण नाहीत आपल्याकडे.
तर मग तेच सांगतो आपल्याकडे लहान बाळाचे औषध नाही असं लिहून द्या ना मला.
पिडियाट्रिक ओपिनियन लिहून दिलं आहे मी लहान बाळाच्या डॉक्टरांना दाखवून द्या तुम्ही.
तुम्ही म्हटले अगोदर औषध नाही म्हणे लहान बाळाचे आता म्हणता लहान बाळाच्या डॉक्टरांना दाखवून द्या.
मग आता लहान बाळाचे डॉ नाही आहे आपल्याकडे मालेगावला आहे सरकारी दवाखान्यात.
ते कुठे आहे? लहान बाळाचे डॉक्टर कुठे आहे?
आपण इथून मालेगावलाच पाठवतो लहान बाळांना.
पण आपल्या हॉस्पिटलला म्हणजे लहान बाळाचे औषध नाहीच आहे का? आपल्या हॉस्पिटलला?
दोन वर्षाच्या पुढचे.
दोन वर्षाच्या पुढे
दोन वर्षाच्या आतचे नाही.
एवढ्या लहान
दोन वर्षाच्या आतलं
पण जेव्हा डिलिव्हरी होते आपण त्या लहान बाळाचा जेव्हा जन्म होतो तर त्याचा आपण उपचार करतो.
बाळाचे
मग त्यानंतरच्या बाळाचं का नाही भाऊ असं आपल्या हॉस्पिटलला?
आता जर ते औषधं वरतून येत नाही तर आम्ही काही करू शकत नाही ना दादा.
मी लोकन्याय लढा न्यूजचा संपादक आहे. भ्रष्टाचार विरोधी तुडेचा संपादक आहे. एन टी व्ही न्यूजचा मी प्रतिनिधी आहे. तर त्या विषयाने मी तुम्हाला विचारतो आहे का भाऊ खरंच आपल्या म्हणजे हॉस्पिटलमध्ये या लहान बाळांचा उपचार होतच नाही का? त्यांच्या गोळ्या औषध आहेच नाही का आपल्या हॉस्पिटलला?
लहान एक एक वर्षाच्या खालच्यांचे दीड वर्षाच्या पर्यंतचे नाही आहेत. त्याच्या पुढच्यांचे पाच पाच एम एलचा डोस आपण देतो तर ते ड्रॉपरमध्ये जे येतात ते नाही आहेत आपल्याकडे औषधं येतच नाही.
नाही.
एकदम जे लहान मुलांसाठी स्पेसिफिक दोन
हां.
हां.
वर्षाच्या खालची मुलं आहेत.
तर याच्यावर असं लिहून द्या मला का भाऊ जसं नाही का एक जे तुम्ही आत्ता जे वर्षाची रेंज सांगितली मला एक वर्ष ते दोन वर्षाच्या आतचा किंवा ए असं ज्या अशा बाळांचे औषध आपल्या हॉस्पिटलला मिळत नाही.
हे आम्ही कसं काय लिहून देणार आता ते मेडिसिन डिपार्टमेंटवाले लिहून देतील ना तुम्हाला.
कसं काय लिहून देणार?
दादा हे बघ आम्ही इथं कामाला डॉक्टर आहे ठीक आहे.
हां हां.
आता मेडिसिन वरतून यायचं जे काम आहे ते सरकारचं काम आहे.
ते
तर मग तुम्ही द्या ना सरकारकडून आम्हाला म्हणजे त्याचं उपलब्ध होत नाही. ते औषध आम्हाला सरकार देत नाही लहान बाळांचं असं सांगा ना तुम्ही.
आम्हाला
त्याच्यात लिहून द्या ना म्हणजे तुमच्याकडे नाहीच आहे ना. तुम्ही तर खोटं बोलत नाही ना मॅडम. तुमचं खोटं बोलण्याचा काही प्रश्न हां?
आपल्याकडे ड्रॉपरच्या ह्याच्यातले औषधं येतच नाही. ड्रॉपरमधून जर देतो ना आपण ते औषधं नाही आहेत आपल्याकडे. पाच एम एलचा डोस असतो ते औषधं येतात जे सिरपमध्ये येतात ते.
मग तुम्ही ते असं सांगा ना तुम्ही तुम्ही डायरेक्ट सांगता का लहान बाळाचं औषध येतच नाही बुवा जसं डायरेक्ट.
मी तुम्हाला तेच बोलली ना.
आता दादा तुमचा मुलगा जर का दोन वर्षाचा आहे तर लहान मूल म्हणूनच बोलणार ना आम्ही. आम्ही असं थोडी स्पेसिफिक म्हणणार बाबा दोन वर्षाचा मुलं
मी तुम्हाला काय सांगतोय सर तुम्ही मला सांगताय मला ते कळतंय पण मी जे बोलतोय तुमच्या लक्षात येतं आहे का?
कळालं मला दादा.
म्हणजे तुम्हाला जो औषध तुमच्याकडे तो उपलब्ध आहे आणि तुमच्याकडे जे नाही तुम्ही तसं लिहून द्या ना मला ते सांगतोय मी.
हां.
मागच्या साईडला लिहून द्या वाटले सर आता. का आमच्या मु आमच्याकडे एवढ्या रेंजच्या मुलांचं औषध आहे एवढ्या मु रेंजच्या मुलांचं औषध नाही असं तुम्ही लिहून द्या मला असं मी सांगतोय
नाही
हे आम्ही नाही लिहून देऊ शकत.
तुम्हाला.
फार्मसी ऑफिसर्स आहेत आमचे त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या.
एक वर्षाचं दाखवा लिहून
आता हे बघा मॅडम त्यांनी तुम्हाला सूचना दिली असेल की हे औषध नाही तेव्हाच तुम्ही देत नाही आहे ना?
दाखवा लिहून.
हे बघा आमच्याकडे अशी लिस्ट आहे.
एक वाजेपर्यंत संध्याकाळी परत.
हे औषधं मिळतात आपल्याकडे.
ही तुमच्याकडे लिस्ट आहे का?
एवढेच औषध आहेत आपल्याकडे.
ह्याच्यामध्ये ड्रॉपरमधले येत नाहीत मेडिसिन आपल्याकडे.
हे सगळे आपण औषध आता देत आहे का? वाटप करताय का म्हणजे हे सगळे?
हो हे सगळे मोठ्या माणसांना आणि लहान मुलांना असे मिक्स असतात.
तर म्हणजे फक्त मला थोडक्यात असं तुम्ही लिहून द्या किती वर्षाच्या मुलाचा तुम्ही उपचार करता किती वर्षाच्या बाळाचा करत नाही.
उपचार करता असं नाही आम्ही प्रत्येक ह्याचा उपचार करतोच पण जर मेडिसिन आमच्याकडे नसेल तर मग आम्ही मालेगावला पाठवतो लहान बाळाच्या डॉक्टरला दाखवून द्या असं सांगून देतो.
हा जो प्रश्न आहे ना लहान बाळाचा मॅडम हा मनमाड शहरामध्ये भरपूर लोकांना सांगतात की लहान बाळांचा उपचार आमच्याकडे आहेच नाही.
हो ना.
ही माझ्या कंप्ले माझ्याकडे कंप्लेंट आली होती म्हणून मी एक्स्ट्रा ही चिठ्ठी आपल्याकडं बनवून आणली होती.
आपल्याकडे ना पिडियाट्रिशियन कोणी नाहीच आहे.
तुम्ही बघितले दोन मुलं चार ते पाच वर्षाचे होते.
त्यांना दिले मी औषध.
ही एक्स्ट्रा चिठ्ठी मी आणली होती फक्त.
त्यांना दिलं ना चा
हा मला जो आहे ना तर ही माहिती मला सखोल माहिती घ्यायची होती. खरंच जे लोक मनमाड शहराचे नागरिक जे सांगतात की लहान मुलांना औषध देत नाही आणि ते डायरेक्ट सांगतात की लहान मुलांचा उपचार आमच्याकडे नाही. तुम्ही अगोदर बी बोलले माझा कॅमेरा त्यावेळेसुद्धा चालू होता की तुम्ही म्हटले का लहान बाळांचा उपचार आपल्याकडे नाही आहे तर मग तेच
मग आपल्याकडे लहान
दादा
म्हणतो मी तसं तुम्ही लेखी द्या मला असं
बाळाचे डॉ
सकाळपासून कमीत कमी सहा ते सात छोटे मुलं वरून गेले.
म्हणतो.
तीन चार वर्षाची
एक काम करा वैद्यकीय अधीक्षक साहेबांना तुम्ही फोन लावून आहे ना मी त्यांच्याकडे जातो त्यांच्यासोबत बोलून घेतो फक्त. त्यांना फोन लावून बोला हे पत्रकार आले त्यांच्यासोबत बोलून घ्या.
अमोलला बोलवा अहो जरा. अमोल.
अरे तुमची सोय सुविधा करून देतो रे बाबा मला काय घेणं देणं पडलं.
फार्मसी ऑफिसर.
मग मी काय दीड वर्षाचा असेल एक वर्षाचा पोरगा आहे. तुझा जर लहान मुलगा आजारी पडला त्याला जर गोळ्या औषध नाही मिळाले तर?
रोशन इकडे.
करा तुम्ही वैद्यकीय अधीक्षकांना फोन करा.
हं? थांबा ना
त्यांना सांग.
ते फार्मसी ऑफिसर आहे त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या. ते येतात.
बोला काय होतं तुम्हाला?
अं, त्याला शुगर येते छातीत दुखतोय. पाय दुखतात आहे आणि असं चमक मारते ना मुंग्या येतात हातापायाला.
एक्सरे केला का? हो दाखवा ना मला एक्सरे.
अरे मग अर्ध्या ह्याच्यात कसं काय येतो? द्या सर तिकडं. हे घे. एक्सरे आण ना.
थांबा.
लोकांचा.